महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं धुळ्यात तृतीयपंथीयांनी देखील रक्तदान करून अनोख्या पद्धतीनं शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. यावेळी किन्नर आखाड्याच्या सदस्यांनी मोठ्या संख्येनं रक्तदान केले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सुमारे तीन हजार बाटल्या संकलित करण्यात येणार आहेत. शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता या शिबिराचा नक्कीच या ठिकाणी रक्तपेढ्यांना फायदा होईल. ठिकठिकाणी होत असलेल्या रक्तदान शिबिराला यावेळी माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आमदार अनुप अग्रवाल यांनी भेटी दिल्या.
अ, दा- बोला बोला बोला.
नमस्कार, मी सौ कल्याणी सतीश अंपळकर, भाजपा नगरसेविका तथा माजी उपमहापौर धुळे. आज अ, आपल्या अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, सर्व बहिणींचे लाडके भाऊ देवाभाऊ त्यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे आणि या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, वाढदिवसाचा कार्यक्रम हा नुसते बॅनर लावूनच नव्हे तर रक्तदान शिबिर घेऊन, रक्त आज हे किती महत्वाचं अ, घटक आहे मनुष्याच्या शरीरात, त्यामुळे आज रक्तदान शिबिर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात घेतलेले आहे. तसेच आमच्या धुळे शहरामध्ये अ, कमीत कमी तीस ठिकाणी आज रक्तदान शिबिर होत आहे आणि त्यानिमित्ताने आज आमच्याकडे किन्नर आखाड्याचे आमचे सर्व लाडके बंधू भगिनी सगळे आलेले आहे आमचे आणि अ, त्यांचा खरंच खूप खूप धन्यवाद करते. त्याचप्रमाणे आज अ, सकाळपासून खूप अ, खूप प्रमाणात गर्दी आपल्याकडे महिलांची आणि पुरुषांची आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचेच खूप खूप आभारी आहे. आपले लाडके मुख्यमंत्री त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप.